नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपल्या ऑफिसमध्ये बुलढाणा महाराष्ट्राहून कस्टमर आलेले आहेत व ते काही मेसेज देणार आहेत. तर व्हिडिओ लक्षपूर्वक बघा व चॅनलला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, तुमची काही शंका असेल, काही तुमचे सवाल असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकताय.
हा नमस्कार, आम्ही बुलढाण्याहून आलेलो आहे सरांकडे मशीन घेण्यासाठी.
अच्छा. हां.
त्यांनी सहकार्य केलं आणि आम्ही मशीन घेतलेली. थोडंफार डिस्काउंट वगैरे लांबून लांबून लोक येतात तर सर देतात आणि समाधानकारक आहे.
हां. बुलढाण्यावरून यायला पाहिजे. काका बी जरा बोललं पाहिजे, आवाज हार्ड आहे.
<laughs> नाही तसं हो, नक्कीच यायला पाहिजे, का नाही?
बुलढाण्यावरून आले पाहिजेत का नाही?
जर ज्यांना आवश्यकता आहे, जरूर आहे, तर नक्कीच माणूस पोहोचतो.
आणि गाडी बिडी आमची बस स्टँडला
आणि गाडी
हो हो
तुम्हाला आली होती घ्यायला?
आली, हो हो, घ्यायला आली.
हो, सरांची गाडी बसस्टँडवर आम्हाला घेण्यासाठी आली होती.
आली होती.
हां
बुलढाण्यावरनं लोक.
हां, बुलढाण्याहून लोक बरे, आमच्या भागातून तर बरेचसे लोक येतील आता इथून पुढे. हो.
ओके, नक्की.
Thank you, भेटू.
हां
हां, बुलढाण्याला आलो तर कधी.
ओके, धन्यवाद.
हो, या या.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. ओके. तर मित्रांनो, ऑफिसमध्ये 2024चा नवीन स्टॉक आलेला आहे. Fisher, Teknetics, bounty hunter, Garrett, Nokta Makro, भव्य रेंज आपल्या ऑफिसमध्ये उपलब्ध आहे. मेटल डिटेक्टरच्या एवढ्या कंपन्या की तुम्हाला ऑल ओव्हर इंडियामध्ये एवढे प्रोडक्ट्स कुठल्याही ऑफिसमध्ये बघायला बी नाही भेटणार. मित्रांनो, आपल्या इथं तुम्हाला भव्य व्हरायटी व भव्य रेंज ग्राउंड टेस्ट सहित दिले जातात. मित्रांनो, आपल्या स्वतः हातानं टेस्ट करा, जो निवडाल तो डिटेक्टर तुम्ही पसंत कराल तो घ्या आणि ग्राउंड टेस्ट करा. मित्रांनो, तर मेटल डिटेक्टर खरेदी करायचा असेल तर संपर्क करा.